गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. बेकायदा गॅस रिफिलिंग करत असताना गॅस गळती होऊन त्यात 22 गॅस सिलेंडरचा स्फोट कात्रज परिसरातील अंजली नगर येथे झाला होता. याच घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन नेहमीच अलर्ट असते. मार्केट यार्ड परिसरातील आंबेडकर नगरमधील गल्ली नंबर 4 येथे एका छोट्या खोलीत बेकायदेशीरपणे मोठ्या गॅस सिलेंडरमधून छोट्या सिलेंडरमध्ये गॅस भरला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. आंबेडकर नगर झोपडपट्टीमध्ये अतिशय दाट लोकवस्तीमध्ये एका छोट्याशा खोलीमध्ये हे बेकायदा कृत्य सुरू होते. तिथे काही दुर्घटना घडली असती तर अग्निशमन दलाच्या गाडीला आत जाण्यासाठी जागा देखील उपलब्ध नाही. तेथे जाण्यासाठी अतिशय निमुळता रोड आहे. याबाबत पोलीस हवालदार राजेश श्रीधर थोरात यांनी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी बंदेनवाज उर्फ सलीम गुलाब शेरीकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आंबेडकर नगर येथील दावल एंटरप्राइजेस या दुकानातील एका खोलीतून पोलिसांनी 5 मोठे गॅस सिलेंडर आणि 12 छोटे गॅस सिलेंडर जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मार्केट यार्ड पोलिसांना गोपनीय बातमीदारांकडून मिळालेली माहिती अशी की आंबेडकर नगरमधील गल्ली नंबर 4 येथे बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करून मिळतो. ही बातमी मिळताच मार्केट यार्ड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक सावन आवारे आणि पोलीस अंमलदार हे तेथे पोहोचले. त्यांना दावल एंटरप्राइजेस या दुकानामध्ये बेकायदेशीरपणे घरगुती वापराच्या मोठ्या गॅस सिलेंडरमधून लहान गॅस सिलेंडरमध्ये निष्काळजीपणे गॅस रिफिलिंग करून देण्याचं काम सुरू होते. गॅस रिफिलिंग करण्याचं साहित्य जागेवर मिळून आले. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे करत आहेत. याबाबत बोलताना पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी सांगितले की आपल्या भागामध्ये कोणत्याही प्रकारचे अनधिकृत धंदे, व्यवसाय तसेच विनापरवाना दारू विक्री, गुटखा विक्री, गॅस विक्री सुरू असेल तर त्यांनी तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला ही माहिती द्यावी. अशा अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यावर पोलीस प्रशासनाकडून तात्काळ कारवाई करण्यात येईल. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.